नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 655 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1255 क्विंटलची, कमीत कमी दर 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 221 क्विंटलची, कमीत कमी दर 3635 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3885 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 162 क्विंटलची, कमीत कमी दर 3508 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1350 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 530 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.
मंगळपेठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2772 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3995 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2071 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4037 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. किल्लेदारूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 154 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4041 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये. किल्लेदारूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 154 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4041 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. वरोरा कांबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 164 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 212 क्विंटलची, कमीत कमी दर 3575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1425 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 315 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4045 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 3505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3865 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 349 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4155 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल.
वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4610 क्विंटलची, कमीत कमी दर 2650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1643 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4231 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4611 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1170 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5728 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 473 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4231 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 2250 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4635 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 183 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4199 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4035 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 8043 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 213 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 690 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4110 रुपये क्विंटल.
मानोरा सोयाबीन लोकल आवक 725 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3984 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4115 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 475 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 329 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1224 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4171 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4262 रुपये क्विंटल.